ताई, तुम्ही कुठून आल्या, तुमचा परिचय द्या.
मी इसरांती खडसे, राहणार वाशिम पंचशील नगर. मी आता आज नागपूरला आलेली आहे, कारण वाशिमची राहणारी आहे मी आणि इथं नागपूरला आज आली तर माझ्यावर 1800 गुन्हा दाखल झालेला होता आमच्यावर. आमचा पहिले पोलीस स्टेशनले, शहरी पोलीस स्टेशन वाशिमले, तर 1800 झाल्यामुळं त्या लोकांना माझ्या मुलाले फसवायची कोशिश केली आणि त्याच्यावर ते फोक्स 1-1.5 वर्षाची मुलीले धरून त्यानं खोटी केस परत न केले तर पोलीस स्टेशनले घेतली नाही, तर त्यानं कोर्टात दाखल केली. ती केस आता त्यानं पडताळणीसाठी ठेवलेली आहे. पण मा पोरायला फसवण्याची कोशिश चालू आहे आणि हे असं खोटंही गुन्हे फसवण्याची कोशिश होऊ नये. मग खरं जर असलं ना तर खरं साबित करून दाखवा. शहरी पोलीस स्टेशननं सगळं काही बारकाईनं न्याव करा, तपासणी करा, त्याच्यानंतरच कोणता बी निर्णय घ्यावा. तसं कोणचंही खोटं काम मी होऊ देणार नाही.
तुम्ही पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली का?
हो, मी 1800 मायवाली झालेली आहे आणि दाखल, म्हणून ते माझ्यावर दबाव आणा लागले. माझ्या पोरावर फोक्स टाकायची कोशिश करायला लागले, खोटी केस, आणि माझ्या लेकराला फसवायची कोशिश करायला, माझ्यावर मला फसून जायसाठी.
हो, अत्याचार तुमच्यावर झाला की तुमच्या घराच्या अजून कुटुंब?
नाही, हल्ला आमच्यावरच झाला, पूर्ण परिवाराला. माझ्या सुनले मारण्यात आलं होतं, माझ्या दोन मुलाले, मले म्हणजे भरपूर काही मारलेले, म्हणून त्याच्यामुळे त्याच्यावर 1800 झालेली आहे. आणि अशी 1800 काही खोटी गीती नाही, काही नाही. आम्हाला लय मारलेले अण्णाभाऊ साठे मैदानात येऊन त्यानं हे सगळं महाराष्ट्रात न्यूज बी गेलेली आहे मायावाली आणि त्याच्यामुळं ते 1800 झालेली आहे. पण हे लोक मला आता खसून टाकायले माझ्या लेकरावर असं खोटे गुन्हा, गुन्ह्यावर गुन्हा, तरी पण मी घराबाहेर आहे, 2 महिने झाले घरी नसून तरी पण खोटे गुन्हे माझ्यावर दाखल करायला लागले. मला याचा न्याय भेटायसाठी मी आज नागपूरला आलेली आहे फडणवीस साहेबाच्या ऑफिसवर निवेदन द्यायसाठी.
तुम्ही मुख्यमंत्री सचिवालयामध्ये आता पोहोचल्या, मॅडमनं काय सांगितलं तुम्हाला?
मॅडमनं मला निवेदन घेतलं. मॅडमनं सांगितलं आम्ही तपासणीला सांगतो त्याले की तपासणी एकदम चांगली व्यवस्थित करावं आणि असं काही खोटं कोणचंही काही घडणार नाही पाहिजे.
अजून कोण बोलते?
इकडं इकडं
नाही.
ते बंद करणार
आपल्या समोर मान्यवर आहेत.
जेवढ्या थोडं.
हो, ठीक. आपल्या समोर मान्यवर आहेत आणि त्यांचे पण आपण मनोगत जाणणार आहोत. सर, आज तुम्ही मुख्यमंत्री सचिवालयामध्ये आले आहेत आणि तुमची काय मागणी होती?
वाशिम जिल्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये बऱ्याचशा प्रकरणं झाले, परंतु पंचशील नगरमधील विश्रांती दिलीप खडसे या पीडित महिलेवर अन्याय झाल्यामुळं वाशिम शहर पोलीस स्टेशनला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अधिनियम 1989 अन्वये तिथं तो FIR दाखल झालेला आहे आणि एकमेकाबद्दल त्यांच्या क्रॉस कंप्लेंटसुद्धा झालेल्या आहेत. आणि सदर प्रकरण हे न्यायामध्ये न्यायप्रविष्ट आहे, न्यायाधीन आहे. परंतु मध्येच ही जी पीडित फिर्यादी महिला आहे विश्रांती खडसे, हिच्या मोठ्या मुलावरती पोस्कोसारखे गुन्हे दाखल करण्याची तक्रार त्या विरुद्ध पार्टीने केलेली आहे. तर पोस्को हा अतिशय संवेदनशील विषय आहे. त्याचा जर गैरवापर होत असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे. ॲट्रॉसिटीचं प्रकरण हे न्यायाधीन असल्यामुळं न्यायालयावर सर्व समाजाचा विश्वास आहे. न्यायालयामधून जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य राहील. परंतु ॲट्रॉसिटीची धारबोचट करण्यासाठी ॲट्रॉसिटीचा याच्यावर दबाव येऊन ते थोडंसं हे करण्यासाठी जो काही प्रयत्न सुरू आहे, पोस्कोसारख्या कायद्याचा वापर करून, गैरवापर करून त्या एका मुख्य आरोपीच्या पत्नीने आपले मनोज दिलीप खडसे यांच्यावरती जे पोस्कोसारखे गुन्हे दाखल होतील अशा पद्धतीची तक्रार केली, त्या तक्रारीची सखोल चौकशी व्हावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही इथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या OSDC ज्या आशा पठाण मॅडम आहेत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांचे मुद्दे त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे. म्हणून पोस्कोसारख्या कायद्याची कुठं गैरवापर होऊ नये ह्या माझी सुद्धा भूमिका आहे. आणि विश्रांती खडसे यांच्यावर जो काही आता अन्याय अत्याचार चालू आहे हा न्यायाधीन असल्यामुळं न्यायालय न्यायप्रविष्ट आहे. तर इतरच्या लोकांनी, बाकीच्या ज्या लोकांनी यांच्यावरती दबाव टाकण्याचा कोणी प्रयत्न करू नये. पोस्कोसारख्या कायद्याचा गैरवापर करून यांच्या परिवारातील मुलावर कोणत्या पद्धतीचा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया करू नये अशा पद्धतीची मागणी मी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या सचिवालयाकडे केलेली आहे.
आपला परिचय द्या सर, आपला परिचय.
मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना.
आता नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहे. जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही मोर्चा काढणार का?
मोर्चे आंदोलन करणे हा आपल्या लोकशाहीने दिलेला फार मोठा अधिकार आहे. विश्रांतीबाई दिलीप खडसे यांनी जे मुख्यमंत्री सचिवालयाकडे निवेदन सादर केलं, त्यांनी सादर केलेल्या निवेदनाप्रमाणे जर सखोल चौकशी झाली नाही तर मोठ्या नाईलाजानं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती हे सर्व खडसे परिवार इथे अधिवेशनासमोर आमरण उपोषणाला प्राणांतिक उपोषण करणार अशा पद्धतीचे लेखी त्यांनी दिलेलं आहे. परंतु त्यांच्यावर उपोषणाची वेळ येऊ नये. पारदर्शकपणे, निर्भीडपणे, निपक्षपणे जर या तक्रारीची चौकशी केली तर निश्चित स्वरूपात ती तक्रार खोटीच आहे, बनावट आहे असं पोलीस यंत्रणेच्या निदर्शनात येईल.
हे कुटुंब निश्चित न्याय मागणीसाठी आहे आणि आज मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयामध्ये त्यांनी निवेदन पण दिलं आहे. तुम्ही बघत आहात विश्वहित RR media, Bheemkranti TV. Thank you.